25 वर्षाखाली स्वर्गीय क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी मराठा आरक्षणाचा जो लढा उभारला होता, त्या लढ्यात त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं. आज त्यांचे खूप सारे जुने सहकारी इथं आहेत आणि आता त्या लढ्याचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलासारख्या नेत्याच्या नेतृत्वाखाली चाललंय. याचा फक्त मला, छावा परिवाराला नाही, तर त्यांच्या आत्म्याला सुद्धा आनंद झाला असेल, ही माझी खात्री आहे. जास्त काही बोलत नाही, फक्त एवढंच सांगू इच्छितो मनोज दादांना की जे काही करायचं ते करा, पण आपल्या तब्येतीची काळजी घ्या. अण्णासाहेब जावळे पाटलांनी त्यांच्या तब्येतीकडे लक्ष दिले नसल्यामुळं आपण त्यांना गमावलं. ती चूक समाजाला परत नको, कारण तुमच्यासारखा नेता परत घडणं हे काही शक्य होऊ शकत नाही. त्यामुळं माझी एवढीच विनंती आहे की तब्येत सांभाळा. धन्यवाद.